सेकंडरीच्या सभासदांना आता मिळणार तब्बल एक कोटी रुपयांचे कर्ज. सेकंडरी स्कूल एम्प्लॉईज सोसायटीच्या सुवर्ण महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मोठी घोषणा. सेकंडरी स्कूल एम्प्लॉईज सोसायटीचा सुवर्ण महोत्सवी वर्धापन दिन अपूर्व उत्साहात संपन्न. सेकंडरी स्कूल एम्प्लॉईज सोसायटीचा सुवर्ण महोत्सवी वर्धापन दिन विविध उपक्रमांनी अपूर्व उत्साहात व शिक्षक सभासदांच्या उदंड प्रतिसादात संपन्न झाला. या महोत्सवाचे उद्घाटन आमदार मिहीर कटरेजा तसेच शिक्षण संस्था कोषाध्यक्ष म्हात्रे सर यांच्या हस्ते मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. या महोत्सवानिमित्त दिवसभर भरगच्च उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. दिवसभर पार पडलेल्या या उपक्रमात आमदार संजय जगताप, विक्रांत पाटील, आर बी आयचे तसेच नाबार्डचे संचालक सतीश मराठे, आमदार श्रीकांत भारतीय यांच्यासह मान्यवरांनी उपस्थिती लावून सेकंडरी सोसायटीला शुभेच्छा दिल्या. सुवर्ण महोत्सवानिमित्त प्रकाश वाडेकर प्रस्तुत जल्लोष सुवर्ण महोत्सवाचा हा मनोरंजनात्मक कार्यक्रमही यावेळी पार पडला. यावेळी संस्थेच्या यशाची यशोगाथा सांगणाऱ्या आधारवड या स्मरणिकेचे तसेच कॅलेंडरचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते पार पडले. याबरोबरच शिक्षण क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या शिक्षक तसेच शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा कर्मवीर भाऊराव पाटील आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. तसेच सुवर्ण महोत्सवानिमित्त आयोजित राज्यस्तरीय कला, क्रीडा, सांस्कृतिक स्पर्धेतील विजेत्यांचा मान्यवरांच्या हस्ते पारितोषिके देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी मेडिक्लेम कार्डचे वाटप करण्यात आले व सुवर्ण महोत्सवानिमित्त सेकंडरीच्या प्रत्येक सभासदाला भेटवस्तू देण्याचा उपक्रमही यावेळी संपन्न झाला. यावेळी सेकंडरी संस्थेची यशस्वी वाटचाल दाखवणाऱ्या ध्वनी चित्रफिती सादर करण्यात आल्या. उपस्थित मान्यवरांचे स्वागत संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील, सचिन नलवडे, पांडुरंग कनसे यांच्यासह सर्व संचालकांनी केले. प्रास्ताविकात चंद्रकांत पाटील यांनी संस्थेच्या प्रारंभापासून ते आजपर्यंतच्या वाटचालीचा आढावा घेतला. तसेच संस्थेचे इवलेसे रोप आज वटवृक्ष बनले असून ही किमया सर्व शिक्षक सभासदांची असल्याचे मत चंद्रकांत पाटील यांनी यावेळी व्यक्त केले. याबरोबरच संस्थेच्या सुवर्ण महोत्सवानिमित्त संस्थेच्या सभासदांना तब्बल एक कोटी रुपयांची कर्ज मर्यादा करण्याची मोठी घोषणा यावेळी अध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी केले. संस्थेचे पदाधिकारी सतीश माने, सुधाकर जगदाळे यांनी आभार मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सेकंडरी स्कूल एम्प्लॉईज सोसायटीच्या विविध शाखांमधील सर्व पदाधिकारी, कर्मचारी तसेच संस्थेचे सर्व संचालक यांनी परिश्रम घेतले. सेकंडरी स्कूल एम्प्लॉईज सोसायटीचा सुवर्ण महोत्सवी वर्धापन दिन अपूर्व उत्साहात संपन्न झाला. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.